चला तर मग नाचणीची भाकरी आणि कडवे वालाची भाजी तर खायची का? तर चला मग आपण खाऊया. हे बघा, हम्म मस्त आले. तर या गाईस, तुम्ही पण खायला या. आज भाजी आहे भाजी. चार दिवस झाले भाजीच खातोय. सोमवार, मंगळवार, बुधवार आणि आज गुरुवार. मच्छी नाही, मच्छी रविवारी खाल्लेली. मच्छी नाही, ते काय आणलेले, पाय आणलेले आणि रक्ती. आता चार दिवस झाले भाजी, आता उद्या बघू मच्छी काय मिळते ते. तर चला या जेवायला या. हे बघा गाईज, कडवे वालाची भाजी आहे आज. तर सकाळीच हे वाल निवडून घेतलेत, तीन कांदे घेतले त्याच्यासाठी, एक बटाटा घेतलाय आणि कच्चा टोमॅटो घेतला आणि हिरवं वाटण टाकलं, त्याच्यात खोबरं घेतलं, मिरची घेतली, कोथिंबीर, आलं आणि लसूण असं मी त्या भाजीसाठी घेतलेलं आहे. तरी रेसिपी गाईज तुम्ही बघत राहा, तुम्हाला आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण आज गुरुवार आहे म्हणून म्हटलं चला वालाची भाजी बनवूया. ह्या वालाच्या भाजीत ना, कडवे वालाच्या भाजी तुम्ही काही टाक टाकू शकता. जर हे असतं ना आपलं काय बोलतात त्याला, आपली आलूची पानं असतात ना, खाजवी नाही हो, आपण आलूवडे करतो ती पानं, त्याची डेट ती सुद्धा टाकू शकता त्याच्यात. प्लस तोंडली टाकायची असेल तर तोंडली टाका. मी याच्यात बटाट टाकलेलं आहे कारण माझ्याकडे त्यातलं काहीच नव्हतं म्हणून मी बटाटा टाकले. तर बघा काय नाही, साधी सोपी पद्धत आपली. तर कांदा ठेवलाय शिजमत शिजत, तेल टाकलं आणि आपले मसाले नेहमीप्रमाणे, आणि त्याच्यात वाटण टाकायचं आणि वरती पाणी ठेवायचं. वरती पाणी ठेवलं ना मग ते वाल आणि बटाटा लवकर शिजणार, आणि वाल बटाटा शिजल्यानंतर मीठ टाकायचं. साधी सोपी रेसिपी आहे, पटकन होते.
तर चार दिवस उपवास होता, त्यामुळे मच्छी काहीच नाही. आता बघूया उद्या शुक्रवारी मच्छी मिळते का. उद्या मिळाली मच्छी तर बघू, दाखवेन रेसिपी. नाही मिळाली तर नाही मग. आणि पाऊस पण पडतोय आणि आम्हाला कसं मार्केट इथून लांब आहे. त्या दिवशी मी गेलेली मार्केटला, दिवाळे मार्केटला, तिथे नेमकीच मला शूटिंग भेटली. आता आपल्या आगरी कोल्यांचा नवीन पिक्चर येतोय बाबू म्हणून, तर त्याच्या रिस्पेशनसाठी ते लोक तिथे आलेले, तर मी थोडी फार शूटिंग काढली तिथे. आता दोन तारखेला, दोन ऑगस्टला तो रिलीज होणार आहे. आता बघूया कोणत्या थिएटरला लागतो. तर मी तर जाणारच आहे बघायला, तर तुम्ही पण जावा. काहीच आपल्या आगऱ्यांची कोल्यांची भाषा त्याच्यात हाय बोलतात. आता बघू, पिक्चर बघितल्यानंतर माहिती पडेल कसा पिक्चर आहे तो. तर बघा मी का कांदा शिजवते आता. कढीपत्ता पण टाकला त्याच्यात, राई नाही टाकली, राई नव्हती माझ्याकडे. बघा किती छान रेसिपी आहे कडवे वाल. ते कसे उपवासाला छान वाटतात. आता श्रावण महिना येईल ना, मग श्रावण महिन्यात ना सोमवार सोमवारचे कडवेवालाची भाजी श्रावण महिन्यात जास्त कडवेवाळ खातात. आणि एक आमच्याकडे कैल्याची आमटी असते, ते आता नाही, आम्ही श्रावण महिन्यात सोमवारीच करतो. बोलतात ना क कैला आणि महादेव जेवला, मस्त. ती कैल्याची आमटी पण छान लागते. मला कैला भेटला ना तर तीसुद्धा मी रेसिपी टाकेन, आमच्या आगऱ्यांच्या पद्धतीची रेसिपी. ती पण रेसिपी ना गाईज मला माहिती नव्हती, कारण का आमची आई कशी त्याची सुकी भाजी बनवायची कैल्याची. आणि इथे आले ना सा सासरला तर हे लोकांची म्हणजे वेगळी पद्धत आहे, सासूनी दाखवलेली मला. ती आमटी करतात कैल्याची, म्हणजे वेगळी पद्धत आहे इकडची, आमच्या बॉम्बेची पद्धत वेगळी. तर बघूया, मला कैला जर भेटला ना तर तीसुद्धा पद्धत मी तुम्हाला दाखवेन कशी करतात ते कैल्याची आमटी. आता काल शेंगदाण्याची आमटी ती पण रेसिपी टाकलेली, तीसुद्धा माझ्या आईचीच रेसिपी, आई बनवायची. आषाढी एकादशी असली ना की त्या दिवशी आमच्याकडे शेंगदाण्याची आमटी, वरीचा भात, बटाट्याची भाजी, मिरच्या तलाची, भेंडी भ भरून ब करायची. ती मजाच वेगळी होती हो. कशी लहानपणी ना खूप मजा वेगळी होती.
आणि ते पूर्वीचे लोक खूप तेल पण कमी, असंच मस्त सुक्या चपात्या, असे मस्त रेसिपी असायची. आणि आता बघा, आता आवरा तेल टाला टाकायला लागते तेव्हा ती रेसिपी चांगली होते. मच्छीला तर तेल लागतंच, आणि कसं तेल टा जरा थोडं जास्त वापरलं का छान टेस्ट येते. आणि आपला आहेच आगरी मसाला, आगरी मसाल्याने अजून मस्त टेस्ट येते. मी तो मसाला घरीच बनवला आहे, गरम मसालासुद्धा घरी बनवला आहे. मग ते टाकलं ना का मस्त टेस्ट येते, भाजीला म्हणा मच्छीला म्हणा मस्त टेस्ट येते. वालाची भाजीसुद्धा माझी आई बनवायची, पण त्याच्यात ना देटी टाकायची, म्हणजे आपली पानं असतात ना आलूची पानं वड्यांची, त्याच्या डेटी टाकायची त्याच्यात, एवढी छान लागायची ना, मस्त लागायची भाजी. आणि सोमवार असला ना की बनवायची आमची आई, मिरच्या फ्राय करायची मस्त, वालाची भाजी, भात आणि चपाती. आम्ही बॉम्बेचे त्या टायमाला आम्हाला म्हणजे भाकऱ्यांचं एवढं हे नव्हतं, भाकऱ्या नाही बनवायची कधी आमची आई. आणि आजूबाजूवाले ते ज्वारीचं ज्वारीच्या याच्यामध्ये पिठामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करून भाकऱ्या बनवायचे. आम्ही जास्त करून बॉम्बेवाले ना म्हणून चपात्याच खायचो आणि जे काय भाजी बनवणार ते. पण इथे इथे आलोत ना बेलापूरला, तर इथे भाकऱ्या लागतात, नेहमी भाकऱ्या लागतात आणि भात. चपात्या जास्त कोण खातच नाही, पण मला लागते चपाती. आणि मिस्टर भातच नेतात डब्याला, आणि त्यांना दोन टाईम नुसता भातच लागते. मग मी कधी खा बनवते भाकरी, कधी चपाती बनवते, कधी नाचणीची भाकरी बनवते, असं वेगवेगळं बनवून खाते. आज नाचणीची भाकरी बनवलेली वालाच्या भाजीबरोबर. म्हणजे मच्छी असली तर मला टाईम भेटला तर मी बनवते भाकरी. पण इकडे कसं बेलापूरकरांना भाकरीच लागते, भाकरीच छान लागते, मच्छी असली की भाकरीच पाहिजे. तर आता कसे मिस्टर ऑफिसवरनं येतात संध्याकाळी, मी सात वाजता बनवते, मग त्यांना गरम गरम भाकरी ते.